माझं साहेबावर आहे, tanajisawant साहेब मला साहेबापर्यंत नेणारे माझे गुरु घोगरे सर, इथं उपस्थित माझे सर्व नगरसेवक, कार्यकर्ते आणि सर्व बूथ प्रमुख साहेब, मला एक सांगायचं आहे, अण्णांनी आत्ता म्हणले की ती म्हणतात की बाहेरचे, अहो बाहेरचे लोकांनी तांब्याभर पाणी नेलं नाही हजरत खाजा बदरुद्दीन दर्ग्या गावातल्या लोकांनी. साहेब तुम्ही आल्यापासून तिथं इतकी सुविधा झाली, तिथं रस्ता नव्हता, 10 फुटाचा रस्ता होता. काय विरोधकांनी तक्रार केली की रस्ता 10 फुटाचा आणि आपले फुटपाथ 20 फुटाचा, मुळात तिथं 10 फुटाचा रस्ता होता, तिथं वन वे केलाय आपण. वन वे करून कमीत कमी दोन्ही बाजूचा रस्ता धरला तर 25 फुटाचा रस्ता आहे साहेब. त्यांच्या घरात 10 वर्षे आमदारकी दिली, परांडा शहराच्या लोकांनी 10 वर्षे भरपूर त्यांना मतदान दिलं, त्या लोकांना दिसला नाही हजरत खाजा बदरुद्दीन शहीद रस्ता यांचा करावा म्हणून. साहेब, आणि ह्यांना काय अधिकार आहेत तुम्ही बाहेरचे म्हणायचे? अहो तुम्ही केलंय की स्वतः तुम्ही ती रस्त्याला फंड टाकलाय, निधी टाकली आणि tanajisawant साहेबांनी हे काम केलंय. आणि ती काय म्हणतात आम्ही गाववाले आहेत आणि बाहेरचे, गाववाल्यांना दिसलं नाही का ती? आणि 15 वर्ष नगरपालिका दिली परांडा शहराच्या लोकांनी साहेब, तरी यांना विकास करता आला नाही. आता यांना पोटात दुखा लागलं, यांना माहित आहे साहेब कधी आले, जसं मी बोललो होतो, मी एकदा आला की पुन्हा हटणार नाही. मला इथल्या लोकांनी 15 वर्ष नगरसेवक म्हणून निवडून दिलं, 5 वर्ष नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलं, तर मी त्याच एरियात भाषण देत आणणार की मी एकदा आलं तर हलणार नाही. तसं साहेब तुम्ही कधी हलवू शकत नाही या मतदारसंघातून, चॅलेंज करून सांगतो. आपला विकास आहे, आपले काम आहे. आणि काय विरोधक म्हणतात की आमदार साहेब सावंत साहेब मतदारसंघात वेळ देत नाही. अहो त्यांना मी विचारतो, 1 कोटी निधी मंजूर करून आणा, त्याला किती वेळ जात आहे हे कळत त्यांना, त्यांना माहितच नाही निधी आणायचं. साहेब आतापर्यंत जी वेळ घालवतात तर मतदारसंघाच्या विकासासाठी कुठं काय करावं लागेल, कुठं कुठली निधी आणावं लागेल, कुठलं धरण कुठं करावं लागेल, बोगदा कसा होईल, ह्या विचारात साहेब रात्रंदिवस मंत्रालय, दिल्ली, मुंबईत राहतात आणि म्हणतात की साहेब येतो. साहेबांची यायची गरज नाही, तर कार्यकर्ते मजबूत आहेत. साहेब काळजी करू नका, हे काय बी सांगितलं तर काय फरक पडणार नाही. मित्रांनो, मला एक बोलायचं आहे, अनेक आमदार ह्याच्या आधी आमदार निवडून गेले, परांडा शहरामधून लोकांनी मतदान दिलं. आपल्या शहरातले कमीत कमी 2-4 आमदार होले झालेले आहेत, परांड्यातले रहिवासी आमदार आहेत, कुणी कामं केले नाहीत. मी जिथं होतो तिथं मी 15 वर्ष आमदार म्हणून त्यांना निवडून दिलं आणि भरपूर निधी दिली, नीड दिली. आतापर्यंत त्यांना मायनसच होऊ दिलं नाही, त्यांनी बी काय केलं नाही. आणि नुसतं साहेबांना मी प्रवेश नसताना सांगितलं की साहेब, परांडा शहराचा विकास लय मागा राहिलेला आहे, असा आपल्याला करावा लागेल. 150 कोटी रुपये निधी साहेबांनी दिली. काही दिवसानंतर परांडा शहर असं दिसल की कुणी ओळखू शकणार नाही. 2-3 वर्षाचा जे पाहुणा आला तर की परांड्यात उतरलो का मुंबईत उतरलो का पिंपरी चिंचवडमध्ये उतरलो, असा झाल्याशिवाय राहणार नाही, एवढा सांगतो. आणि साहेब, या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला एक शब्द देतो, 80% परांडा शहरातून मतदान दिल्याशिवाय राहणार नाही. आमची सर्व टीम मिळून सगळं काम करणार, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.